विषय असा आहे, इथं उत्खनन झाले इथं नाही का ग्रामपंचायतची परमिशन कोणाची परमिशन तरी तशीच तुमची कोणाची परमिशन असताना इथं उत्खनन चालू आहे.
हां बर हां हां
आज रोजपणे का चालू आहे नाही का तुम्ही त्याला यांना परमिशन दिली का
आम्ही नाही परमिशन दिलेली आहे. मुळात हा आपला विषय नाही आहे हे जम संपत्ती क्षेत्र आहे आणि इरिगेशनच्या अंडर येते बरोबर का नाही म्हणजे त्यांना काही परवानगी घ्यायची असेल तर ते इरिगेशनचे आणि आपल्या महसूलची पण घ्यावी लागते महेंद्र शेठ कुठे गेले
हा हा
बोला माझा काय विषय देवराव मेमानीला विचारा
देवराम मेमने कोण आहे
ते मालक आहे त्या जागेत हम्म.
जागेचा एक लक्षात घ्या
संपादन. हा, इकडे या, या, इकडे या ना सगळे. इथे
हे पोरांनो इकडे या बाळूभाऊ बोला बरं पोरांनो हे कोण आहेत का तिकडे अजून पाटील
सगळे या, सगळे या रे सगळे या. हा, असू दे चला
कुठे गेले पोलीस पाटील कुठे गेले पोलीस पाटील अविनाश
हा सर
इकडे बाळा तू फोटो काढलेस ना गाड्यांचे गाड्यांचे
हा त्यांच्या आहेत माझं काय मोबाईल काय म्हणते एवढं चांगलं नाही त्याने गाडी पोराने
हा व्हिडिओ आहेत ना
पोराने काढले फोटो आहे गाड्या
व्हिडिओ आहेत ना ते
हा आहे
आपण एक काम करू आता अंधार झालाय आपण उद्या येऊन याचा पंचनामा करू ही जमीन आहे ना इरिगेशनची येते बरोबर आपण मी तसा पंचनामा करून तसं त्याच्यामध्ये उल्लेख करतो तहसीलला रिपोर्ट करू तहसील मॅडमची आता मी बोललोय नायब तहसीलदार मॅडमशी मॅडम म्हटलं तुम्ही फक्त तुम्ही रिपोर्ट करा आपण इरिगेशनला तसं पत्रव्यवहार करून त्यांच्या कानी घालू आणि त्याच्याकडनं कारवाई करू हा विषय तसा राहतो हा लक्षात पण आपण कर- करू उद्याच्या पंचनामा आता अंधाराचं काय दिसत नाही त्याचं त्याचं मोजमाप घ्यावं लागेल चायला शंभर टक्के काय मग दुपारी म्हटलं असं दुपारी आलो नसतो का इथं मला सांगा बरं मी इथनंच गेलोय ना मी लांबून नाही गेलो इथनंच गेलोय कोलेवाडीला जायला दुसरा रस्ता आहे का कुठला मग आलो नसतं का इकडं एवढा आंध्राचं पार मी बरंच जुन्नरहून आलोय ना
हम्म. हा. करा शंभर टक्के असं आपलं म्हणणं दुपार दुपार मला विषय माहित नव्हता
अहो खूप लोक होती इथं
अहो संदीप भाऊ तुम्हाला खोटं वाटेल मी दिवसभर आज कोलेवाडीत आहे आलं लक्षात आणि सगळ्यांना माहिती आहे आमचे कोतवाल वारलेले आहेत परवाच्या दिवशी तुला कळले का हा मग आता ऑफिसची चावी आणि बाकी दप्तर घेण्यासाठी त्यांच्याकडे गेलो होतो आज दिवसभर इथंच आहे मी तुम्हाला चार वाजता फोन केला
माहिती आहे.
हम्म.
दुपारी बरोबर ना तुम्हाला विचारून जाऊ का म्हणून हा मग करू आपण उद्याच्याला पंचनामा येऊन त्याचा आणि आपण तसं इरिगेशनला कळू काय अडचण नाही
हा असं म्हटलं मी.
कोणाचा पंचनामा करणार आहेत पण पण कोणाच्या नावाने
या स्पॉटचा जागा मालका कोणाचा असेल तेव्हा
ती जागा इरिगेशन हात देते मग
जागा मालक कोण आहे?
आता मेमनाचं कोणी नाव घेतलं
त्यांचं नाव घेऊ दे म्हणायला पण नाव आता त्यांचं घेतलं तर काय त्यांचा विषय
मग करू आपण अज्ञात व्यक्तीच्या नावाने गाडी नंबर दिले त्यांच्या गाड्यांचं नाव टाकू आपण तुम्हाला अपेक्षित काय ते सांगा
अज्ञात व्यक्ती बाई कोण
उत्खनन करणार आहे
हम्म
तुम्हाला माहित नाही का कोण आहे
कोण आहे हा?
गावकरी गावकरीच म्हणतोय ना मी.
गावकरी सांगतील ना मग ताव करून आहो उद्या नंदकिशोरला भाऊंना बोलून घेतो पंचनामा करताना आणि त्यांच्या जाबजाबाला सहाय्य घ्यावं लागतील ना पंचनाम्यावर त्यांचा जाबा घेऊ पोलीस पाटलांचा जाबा घेऊ कुठं
तुमच्या पाठीमाग आहेत ना ते ठीक आहे तिथे अज्ञात व्यक्ती हो का इथे
कशावर मी आहे?
मग आता तुम्ही तर आलते ना सगळा व्हिडिओ याच्यामध्ये हे तर काढते यांची तर
संदीप भाऊ काही पण सांगू नका तुम्ही अज्ञात व्यक्ती कसल्यावर माझ्यावर देवराव
बरं ऐका ना.
गाडी आहे ती साहेब
मेमाने देवराव मेमाने त्याचा मालक आहे त्याच्याशी बोला तुम्ही हा.
ऐका ऐका तुमचा विषय नाहीये ऐका ना गाड्या ज्यांच्या होत्या ना गाड्यांचे नाव आपण टाकू गाड्यांच्या नंबरवर आपल्याला लक्षात येईल त्यांनी जरी म- नाकारलं आता
हम्म, हम्म.
त्या गाडीला नंबरच नव्हता.
ज्यांच्या गाड्या असतील त्यांच्यावर कारवाई होईल.
गाडीला नंबरच नाही आणि कसं काय तुम्ही करणार
गाडीचा नंबर कुठून टाकलेले डायरेक्ट जेसीबी ला
जे सी बीला नंबर नाही.
जेसीबी ला बी नंबर नाही आता ते व्यक्ती समोर आहे तुमच्या अज्ञात व्यक्ती आणि तुम्ही म्हणता अज्ञात व्यक्तीच्या नावाने करणार
नंबर नाही
मग काय अपेक्षित आहे तुम्हाला संदीप भाऊ
मग नाव आहे ना इथं इथं अज्ञात व्यक्ती आहे का इथं समोर आहे?
आपण
कशावर मी आहे देवराव मेमाने मालक आहे त्याचा.
नाही कशावरून आहे काय आहे पण मी सांगितलं नाही
नाही नाही देवराम मेमाने पण मालक नाहीये त्याचा हे
हा मग त्याचं ते घ्या तुम्ही
मग आता हे लोक सांगतील नाही बाबा हे कोण आहे अज्ञात व्यक्ती आहे का
ऐका ना स- धरणा संपादित क्षेत्र आहे. तुम्ही सांगा कोण आहे त्याचा मालक कोणाचा त्या
कोणाचा
अरे ही माती कोणी काढली त्याचं नाव नाही
जागेचा
जागेचा मालक कोण नाही त्या जागेचा कोणी ई रिक्षाच्या हात द्यायची
माहित का
मग
माती कोणी काढली?
अरे माती कोणी काढली हे सांगा ना
मग आता कोणी काढली
माती कोणी काढली रे
हत.
आता एकमेकांकडे बघू नका.
कोणी काढली
सांगा नाव उद्या
जाऊ का मग आम्ही घरी तुम्ही कायला बोलावता आम्हाला मग
उद्याच्याला या सकाळी आता जे आहेत ना उद्या सकाळी या आपण रितसर त्याचा
नाही नाही ते बोलून
नाही नाही ऐका ऐका पहिली गोष्ट अशी आहे बघा पहिली गोष्ट तुम्ही आम्हाला काय सांगितलं काही इथं माती उपसा करतात कोणाचं आहे तर महेंद्र सदाकाळ बरोबर महेंद्र सदाकाळ आले सगळ्या गाड्या बिड्या काढून दिले सगळं इथं काय इथं झाला सगळा तमाशा
पंचनामा करून घेऊ
संदीप भाऊ तुम्ही विनाकारण माझं नाव नका घेऊ संदीप भाऊ तुम्ही विनाकारण माझं नाव घेऊ नका याच्यामध्ये बरं का ते देवराम
बरोबर ऐका हा विनाकारण बिनाकारण नाही तुम्ही त्याच्यावर जा. बरं
नाही
मेमानेंचा आणि त्याचा विषय येतो
ऐका ना तुम्ही नका ना बोलू जरा
नाही पण ऐका ना तुमच्या जर
तुम्ही माझं नाव घेऊ नका
शांत राहा जरा
गाड्या नव्हत्या
तुम्ही
तुम्ही तुम्ही
तुमच्या गाड्या नव्हत्या तुम्ही
तुम्ही माझं नाव घेऊ नका
तुम्ही ऐका मी त्यांच्याशी बोलतोय
आले कशाला मग तुमच्या गाड्या नव्हत्या तुम्ही आले कशाला मग नाही
बोलतो मी तुझ्याशी नंतर बोलतो
नाही पण तुम्ही
नाही तुमची गाड्या नव्हत्या तुम्ही आले कशाला मग
तुझ्याशी नंतर बोलतो तुझ्याशी तर नंतर बोलतो तुम्ही
ऐका ना पण तुम्ही कशाला वाद घालताय महेंद्र भाऊ तुम्ही
नाही नाही बोला ना मग आता बोला ना
बोलतो तुझ्याशी मला द्यायची समजत नाही मी देवराम मेमानेसाठी आलेलो आहे तुम्ही माझं नाव नका घेऊ तुम्ही माझं नाव नका घेऊ फक्त देवराम मेमानेचं नाव घ्या
तुमचं म्हणणं द्या ना मग तुम्ही मग कशाला मग वाद घालताय देवराम मेमानेसाठी या नाही तर कोणासाठी या तर मग आता हे तुमचं काय म्हणणं आहे मग ते नाहीत का
हा मूळ मालक त्याचं नाव घ्या फक्त
नाही आता ते बोलले त्यांचं ते गाड्या आहेत कोणाच्या आहेत तेव्हा टेमकर आणि त्यांच्या दोघांच्याच गाड्या आहेत बरं ते त्यांची जेसीबी होती टेमकरची आणि यांचं जे हायवे आहे त्यांचं
मग तसं सांगितलं पाहिजे ना तुम्ही अधिकाऱ्यांना
ठीक आहे फोटो काढलेत ना फोटो काढले आहेत ना फोटो आहेत ना तुमच्याकडं हा ठीक आहे करू आले त्यांनी किती नाकारलं ना करू आपण काय अडचण
फोटो बिटो काढलेला त्यांचा
व्हिडिओ पण आहे ना त्यांच्याकडे
नाही आले. हा करू आले आपण पंचनामा तो विषय नाही
गाडी नंबर नाही त्याच्यावर
आणि नंबर बिंबर खोडले त्यांनी पण मी त्याचा फोटो काढून ठेवलेले माझ्याकडे
मग कोणी गेले ते तर सांगा ना, पाटील बी होते ना इथं
हो होते का आता हेच आहेत आता
पाटील सांगा
कोण?
तुमचे रेकॉर्डिंग आहेत कॉल रेकॉर्डिंग त्यांच्या गाड्या सोडा बिडा वगैरे आहेत ना आता कशाला तुम्ही वापरता राव? आता माझ्या अंगावर बघा मी हा?
नाही नाही बरोबर आहे ना आहे ते आहे ते
नाही बरोबर आहे ना कॉल रेकॉर्डिंग आहेत ना
परत मला इथं स्पॉट आम्हाला बोलून घ्यायचं बाबा असं उचकन चालू
बरोबर आहे
मग
आहे.
आता तुम्ही
दाख
बरं ऐका ना एक मिनिट
आम्हाला बोलवले आता तुम्ही फोन केला
लावा रेकॉर्डिंग
तुम्ही रेकॉर्डिंग कोणा काय ते दाखवा ना.
एक मिनिट ऐका एक एक मिनिट ऐका आता मला बोलू द्या स्पॉटला बोलून घ्यायचं पोरांनी मला साहेब म्हणणार की अं, तुमचे पोरं काय ते म्हणजे काहीतरी करता गेल्या वर्षी पण ते तसे म्हणले होते इतका मला मानसिक त्रास झाला म्हणजे ज्यांना काय वाटतं की शाखेला वाटतं की मी करतो सगळे
घाबरू नका तुम्ही घाबरता कशाला तुम्ही
एक लक्षात घ्या ऐका ना ऐका ना
एक एक मिनिट ऐकून घ्या. ऐकून मला ऐकू द्या
नाही
मला एक
तुम्ही नका बोलू माझं माझं म्हणा तुम्ही तुम्ही
त्यांचं म्हणणं होतं ऐक
हा बोला
बोलले जाता यांचं मग बाकीचं काय म्हणणं असतं की तू येतो मध्ये हा तू पोरांना हँडल करतो मी काय नेता बिता आहे का साहेब पोरांनी मला कॉल केलं मी येणारच ना यां- यांचं काय म्हणणं होतं साहेब तुमचं काय म्हणणं सांगा तुम्ही मला कॉल काय बोलले की तुमच्या पोरांची काय अपेक्षा असतात
तुम्ही आता बोलू बोला नाव घ्या ना तुम्ही
हा मी बोलतोय ना मग तेच सांगतोय पोरांना
हा मग तुम्ही मला टार्गेट नका करू जाऊ.
पोलीस पाटलाचं काम काय दादा तुम्हाला
अरे वाद नका अहो ते
काय काय म्हणजे
एक लक्षात घे
लोकांनी त्यांना
हा बोला ना बोला ना
तालुक्यात लक्षात हा मग तो विषय तो आता आपापल्या मध्ये
बोललो होतं जाऊ द्या जाऊ दे.
ठीक आहे हो, ठीक आहे हा ठीक आहे
नाही तुझा विषय आपण घेऊ नंतर ठीक आहे तुझ्या कामाचे कर्तव्य जबाब जबाबदारी मी सांगतो तुला व्यवस्थित सगळं ठीक आहे तुम्ही पोलीस पाटील आणि कोतवाल हे ग्राम ग्राउंड ग्राउंड लेवलला किंवा गावामध्ये तलाट्याच्या अंडर काम करणारी माणसं आहेत ते एक लक्षात घ्या नाही आलो नाही आलो
ओके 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 हम्म. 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 मग साहेब तुम्ही आता का फोन केलं कधी गेल्या वर्षी आले गेल्या वर्षी आले का तुम्ही आलेच नाही गेल्या वर्षी तुम्ही स्क्वॉड तयार करतो त्यामुळे ही वेळ आलेली आता ही वेळ आता आलेली आहे.
कुठले
गेल्या वर्षी पण गाडी झाली तर तुम्ही आले नव्हते साहेब
गाड्या चालू होते नव्हते आलो.
आ-
नव्हते तुम्ही आले होतो आलते कोणी आलते कोणी
कारवाई नाही केली तालुक्यात ऐका
जाऊ दे चला आता आलेत.
आले नव्हते
तालुक्यात पहिली कारवाई आम्ही केलेली आहे एक समजून घे एक लक्षात घ्या
नव्हते आले गेल्या वर्षी तुम्ही
त्याच्या आधी कधीच विजिट दिलेली नाही साहेबांनी त्याच्या आधी
ऐका ऐका हा
वस मला टार्गेट करता तुम्ही सगळे
गेल्या वर्षी पण असाच विषय झालेला आमच्या इथे पण साहेब कोणी आले नाही तेव्हा पण कोणीच दखल घेतलेली नाही या गोष्टीची
ठीक आहे नसेल वेळ त्यांना आता काही.
नाही नाही एक लक्षात घ्या नाही नाही त- तो विषय नसतो दादांनो तुम्हाला असं काही वाटलं नाही इथं उत्खनन होतंय तुम्ही दिवसभरामध्ये फोन करा ना
वारंवार या गोष्टी घडतात आमच्या इथे.
साहेब ऐका ना मी काय बोलतो.
तुम्ही रात्री अपरात्री बारा साडेबाराला झोपल्यानंतर फोन करणार मला सांगा.
तुम्हाला ऐका ऐका साहेब ऐका ऐका दोन मिनिटं ऐका. तुम्ही- तुम्हाला फोन कधी केलाय उजेडापळी फोन केलाय आणि तुम्ही आता आलेत तुम्हाला वाटतं का काय तुम्हाला वीस मिनिटात आले म्हणले तुम्ही आता तुम्ही आलेत किती वाजता
अरे दादा
आम्ही एक एक तास वाट पाहिली
बघा एकदा. पूर्ण अंधार पडून नाही तर आतापर्यंत पंचनामा बिंचनामा झाला असता.
अरे दादा वीस मिनिटाचं मला सांग ऐक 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 तुला हे माहितीये का जुन्नर मध्ये यात्रा आहे तुला माहितीये का जुन्नर मध्ये यात्रा आहे ना कुठं?
आता मग यात्रा मग काय तुम्ही या गावचे तलाठी आहेत. जुन्नर यात्रा तुम्ही गावचे बघा ना पहिले हा बोला
मग अरे दादा हो तुम्हाला असं काही वाटलं नाही डायरेक्ट सगळ्यांकडे नंबर आहे मला फोन करत चाला ना
अहो, केलं की केलं तुम्हाला उजेडपणे फोन केलाय तुम्ही आले पाहिजे होते
फोन केला.
हम्म.
अरे पण तुमचं असं चाललंय ना गावामधलं तर तुम्ही
काय हा तुम्ही काय म्हणले गाडीत आहेत. एक तास गाडीत बसून होते गाडी येईनच इथं.
बरं साहेब ऐका ना मी काय बोलतोय
हा
साहेब तुमचं अगदी बरोबर आहे तुम्ही पेसा क्षेत्रामध्ये काम करता
आम्ही जेव्हा इथं आलो
हम्म.
तुम्हाला अनिवार्य आहे की पेसा क्षेत्रामध्ये राहणं हे तुम्हाला अनिवार्य आहे हो मग तुम्ही एवढ्या लांब जुन्नरमध्ये तुम्ही म्हणता गेलो होतो तर कशासाठी गेलो होतो हे कारण पाहिजे तुमचं
बरोबर हा. हा. मी तहसील कचेरीमध्ये गेलो होतो
मग तुम्हाला आम्ही जर फोन केला होता ना साहेब तर एक तास एक तास अगोदर तुम्हाला फोन केला होता.
अहो मी ते सांगतोय जुन्नर मधनं फोनाफोनी चालू होत आहे तर बाकीच्या गोष्टी नका बोलू तुम्हाला मी काय
अरे ते विनाकारण फाटे नका पुढू
बरं ऐका ना मी काय बोलतो
सांगितलंय ऐका तुमचा विषय काय आहे? पंचनामा करायचा आहे ना उद्याच्याला पंचनामा होईल आपण त्यांच्यावर रितसर कारवाई करू गाड्याचे नंबर आहेत ना तुमच्याकडे
कोणाचं नाव
आहे सगळं
नंबर आहे का त्याच्यावर?
त्यानुसार आपण फोटो वगैरे करून
बरं साहेब ऐका ना मी
नंबर नाही नाव सांगा ना तुम्ही
अरे दादा ऐका ना नंबर
एक मिनिट ऐका ना
बरं ऐका हे काय बोलतोय ऐका तुम्ही.
जरी नसले ना गाडी मालक जे असतील ना त्यांच्या नावाने करू पंचनामा ठीक आहे
ऐका मी काय बोलतोय एक पाच मिनिट ऐकून घेता का ऐका ना मी काय बोलतोय आम्ही जेव्हा इथं आलो स्टार्टिंगला
ए तू बोल रे रोशन.
हम्म.
तेव्हा डंपर वगैरे भरायचं काम चालू होतं जेसीबीने तेव्हा जिथं ते दोन पोरं होते त्यांची त्यांना आम्ही विचारलं की गाड्या कोणाच्या आहेत?
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
त्यांनी डायरेक्ट महेंद्र सदाकाळ त्यांचं नाव सांगितलं आता यावरून तर होतं ना की ठाम की त्यांच्याच गाड्या ती फोन पण लावून दिला होता ती recording पण आहे.
हम्म. मग ठीक आहे ना उद्या तुझा जबाब घेऊ आपण तो जबाब सांगू ऐक ना, मी काय म्हणतोय उद्या जबाब पंचनामा घेऊ ना त्यावेळी या सगळ्या गोष्टी सांगा तुम्ही आता
लाव.
ते रेकॉर्डिंग असेल तर दाखवा ना कोणा काही
मला
आहे रेकॉर्डिंग आहे ना की त्यांची
दाखवा बरं
ते नंदू मग शिकायचं रेकॉर्डिंग धमकीचं होतं ते दाखवा ना
त्यांचीच गाडी
आवाज वाढून जरा
हम्म.
दाखव कॅमेरा
त्यांचाच आवाज आहे हा.
कोणाचा
महेंद्र सदाकाळ हे बघा नाव वगैरे विचारत होते आम्हाला जीवितहानी नाही हो पुढे पा- कार्यात त्यामुळे आम्ही हे बोलत होतो नाव वगैरे नव्हतं सांगत.
थांबा बरं. आव ए दादा.
ऐक जरा
उद्या उद्या आपण ऐका ना रेकॉर्डिंग राहू द्या तुमच्याजवळ आपण उद्या रितसर आहे ना पंचनामा करू त्या जागेत जबाब आता ते नाव सांगतायत ना संदीप भाऊ ते नावं देतायत ना लोक जबाब घेऊ ना आपण महेंद्र शेठ सदाकाळचं नाव घेतलंय ना त्या रेकॉर्डिंग मध्ये चालू आहे ना त्यांचाच कॉल आहे ना
हा पण कोणाच्या नावाने करणार कोण पण कोण पण? सांगा ना तुमच्या तोंडात नाव येऊ द्या
हम्म.
अहो येत नाही तर तो जो शेजारी आहे ना त्याला डायरेक्ट धमकी देतात ती काय येऊ?
हा कोणाला नंदू शेठला ना
हा दाखवा ना तुम्ही ते.
मला धमकीचा फरक मला काय फरक नाही पडत अशा लय मला धमकी तर रोज येते.